देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार आणि स्वातंत्र्य सेनानी साहित्यिक स्वर्गीय पी बी पाटील यांनी कोणाच्याही पाठिंब्याशिवाय लढणारं नेतृत्व या जिल्ह्यात उभं केलं, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांनी काढले. निमशिरगाव तालुका शिरोळ इथं स्वातंत्र्य सेनानी पी बी पाटील निमशिरगाव विकास सेवा सोसायटी असं सेवा विकास सोसायटीचे नामकरण आणि स्वातंत्र्य सेनानी साहित्यिक स्वर्गीय पी बी पाटील महसूल भवन बहुउद्देशीय सभागृह निमशिरगाव इमारतीच्या पायाखोदाई प्रसंगी केंद्रीय मंत्री पवार बोलत होते. या नामकरण आणि पायाखोदाई कार्यक्रमानंतर जाहीर सभा घेण्यात आली. दुपारी वडरमळा हायस्कूल रोड निमशिरगाव इथं ही सभा झाली. प्रवीण जयसिंगपूरचे सुप्रसिद्ध कलाकार सूर्यकांत कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केलेल्या स्वर्गीय पी बी पाटील यांनी त्यांच्या काळात लिहिलेल्या गीतानं सर्वांचे स्वागत करण्यात आले. त्यापूर्वी माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते न्यू शिरगाव इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या इमारतीचं उद्घाटन, नामकरण संविधान गाव निमशिरगाव स्वातंत्र्य सेनानी पी बी पाटील निमसेगाव विकास सेवा सोसायटी असं करण्यात आलं. त्याचबरोबर स्वातंत्र्य संघी साहित्यिक स्वर्गीय पी बी पाटील महसूल भवन आणि बहुउद्देशीय सभागृह निमशिरगाव या इमारतीचा पायाखुदाई करण्यात आले. स्वागत प्रास्ताविक सोहळ्याचे मुख्य प्रवर्तक पद्माकर पाटील यांनी केले. त्यानंतर रिंगण या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीचे लेखक Krishnath Khot, Tapasya health and wellness centre निमशिरगावचे संचालक डॉक्टर अमोल पाटील, मूर्तिकार आप्पासाहेब घाटगे, मदन कारंडे, पृथ्वीराज यादव यांचा सत्कार करण्यात आला. शाल, श्रीफळ, मानपत्र, पुष्पहार देऊन मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार जयंत पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची भाषणं झाली. शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील, दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व्ही व्ही पाटील व्यासपीठावर उपस्थित होते. सोहळ्याचं सूत्रसंचालन डॉक्टर सुनंदा शेळके यांनी केलं, तर नेटकं नियोजन न्यू शिरगावच्या सरपंच अश्विनी गुरव आणि सर्व सदस्य स्वातंत्र्य सेनानी पी बी पाटील निमशिरगाव विकास सेवा सोसायटीचे निमशिरगाव सर्व पदाधिकारी आणि सदस्य यांनी केलं.
आदरणीय पवारसाहेब आणि सतेज पाटील यांनी नावं घेतलेली व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, वेळ कमी आहे. आज आपल्या निमशिरगावसारख्या छोट्या गावात आज या ठिकाणी पद्माकर पाटील यांनी या दोन्ही कार्यक्रमाचं नामकरण संस्थेचं आणि इमारत पायाखुदाई या दोन्ही कार्यक्रमाचं भूमिपूजन किंवा कामाचा शुभारंभ आज ठेवलेला आहे. आपल्या गावाचं वैशिष्ट्य अनेक स्वातंत्र्य सैनिक तयार करणारं गाव आणि देशभक्त रत्नाप्पाण्णांचं गाव म्हणून या गावाचा नावलौकिक महाराष्ट्रात सगळीकडे पसरला. देशभक्त रत्नाप्पाण्णांना फार जवळून आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं. त्यांच्यासारखा कणखर, करारी आणि उत्कृष्ट संघटक कदाचित या भागात दुसरा झाला नसेल. त्यांच्या बरोबरीला पी बी पाटील साहेबांनी स्वातंत्र्य चळवळीच्या आधी साथ दिली आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्याचं सुराज्य करण्यासाठी जे प्रयत्न रत्नाप्पा अण्णांच्या नेतृत्वाखाली झाले, त्यात या ठिकाणचा साखर कारखान्यापासून सगळ्या सहकारी संस्था उभा करताना पी बी पाटील साहेब त्यांच्याबरोबर सतत सावलीसारखे राहिले. काळाच्या ओघात थोडेसे मतभेद झाले. राजेंद्र यड्रावकर साहेबांचे वडील शामराव अण्णा आणि काही लोकांनी स्वतंत्र भूमिका मांडली. पण या सगळ्या इतिहासाच्या पलीकडे जाऊन ही दिग्गज माणसं या परिसरात जन्मली आणि या भागाच्या विकासासाठी प्रचंड प्रयत्न या सर्वांनी स्वातंत्र्याच्या नंतर केले, हे आपल्याला विसरता येणार नाही. kolhapur जिल्हाच मुळात असा जिल्हा आहे. दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जर गेला तर एक दोन नेते असतात आणि सगळा जिल्हा त्यांना फॉलो करायचा. पण kolhapur जिल्हा असा जिल्हा आहे की नेतृत्वाची खाण या जिल्ह्यात आहे. कोणी कोणाला फॉलो करण्याचा प्रश्न कधी आला नसेल, कारण प्रत्येक ठिकाणी समर्थ नेतृत्व उभा करण्याचं काम स्वातंत्र्याच्या चळवळीच्या नंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या भागात झालं. आणि म्हणून या kolhapur जिल्ह्याची प्रगती या राज्यातल्या दुसऱ्या जिल्ह्यापेक्षा अधिक वेगानं झाली हे आपल्याला नाकारता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, त्यानंतर जास्त मोठ्या प्रमाणात संपत्ती निर्माण करणारा जिल्हा कुठला तर पहिल्यांदा थेट kolhapur चं नाव घ्यावं लागतं. एवढी kolhapur जिल्ह्याची प्रगती मागच्या काळात झाली, ती या सर्व नेतृत्वानी घडवली, हे आपल्याला नाकारता येणार नाही. पी बी पाटील साहेबांनी त्यांचा स्वातंत्र्य चळवळीचा भाग संपल्यानंतर जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर साहित्याला देखील फार मोठा आधार देण्याचं काम पी बी पाटील साहेबांनी केलं. निमशिरगावात पहिल्यांदा ग्रामीण साहित्य संमेलन भरवण्यासाठी आणि स्वतः अध्यक्ष होऊन ते साहित्य संमेलन पूर्ण करण्याचा पुढाकार देखील पी बी पाटील साहेबांनी घेतला. त्यांच्या नावाने अनेक नव्या नव्या गोष्टी त्या काळच्या झाल्या. पंचगंगा कारखान्याच्या उभारणीचा तर विषय आहेच. जिल्हा मध्यवर्ती बँकेत देखील त्यांनी फार काळ काम केलं, नेतृत्व दिलं. पण त्याचबरोबर ते कदाचित राजकारणाच्या ऐवजी साहित्यात गेले असते तर एक थोर साहित्यिक म्हणून आज त्यांना आपल्याला आदरांजली व्हावी लागली असती. त्यांनी अनेक साहित्याची निर्मिती केली. त्यांनी प्रीत पावित्र्य, ऋतुगान, रस्त्याला जेव्हा जाग येते अशा अस्सल कादंबऱ्या लिहिल्या. अखलेचा सवाल हे वगनाट्य वजा नाटिका लिहिली. हुतात्म्यांच्या स्मृतीचे हे त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील सहभागाची माहिती देणारे पुस्तक त्यांनी लिहिले. सतत कविता जगणारा माणूस कवी हृदयाचाच होता. त्यांनी एक माती अनेक नाती, अशी रंगली रात्र आणि चुडा तुझ्या सावित्रीचा यासारख्या चित्रकृती साकारल्या. आणि त्यांनी लिहिलेल्या अनेक गाणी, गीतं ही आशा भोसले, मन्ना डे, महेंद्र कपूर यासारख्या दिग्गज गायकांनी देखील गायलेली होती. सांगण्याचा मतितार्थ हा की हरहुन्नरी नेतृत्व, व्यक्तिमत्व हे पी बी पाटील साहेबांचं होतं. खुजगावचा लढा, चांदोली वारणेवर धरण कुठं बांधायचं यासाठी खुजगावचा लढा झालेला होता. फार प्रसिद्ध लढा आहे 1972-73 साली. त्यावेळी खुजगाव परिषद झाली. त्यावेळी रत्नाप्पा अण्णा, पी बी पाटील साहेब आणि या भागातले सगळे नेतृत्व हे मोठं धरण व्हावं या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातल्या राजाराम बापू आणि बाकी सर्व मान्यवर नेत्यांच्या बरोबर एकसंघपणाने काम करत होते. आणि म्हणून जे जे अन्यायकारक आहे, ज्यासाठी लढा उभारायला पाहिजे, त्या सर्व चांगल्या गोष्टी उभा करण्यासाठी लढा असेल तर लढा, सत्ता असेल तर सत्ता. रत्नाप्पा अण्णा कुंभार काही फार काळ मंत्री नव्हते, पण भारताच्या घटनेच्या मसुद्यावर त्यांची सही होती. एवढे थोर देशभक्त रत्नाप्पांना होते. आणि म्हणून त्यांच्या गावात येत असताना त्यांनी आणि पी बी पाटील साहेबांनी केलेलं काम हे आपल्याला कधीही विसरता येणार नाही. आणि या भागात रत्नाप्पा अण्णांनी उभा केलेल्या कामानंतर अण्णा गेल्यानंतरही प्रचंड मोठ्या प्रमाणात सहानुभूती बाळगणारी, आदर बाळगणारी फार मोठी लोकसंख्या या भागात आहे, हे आपल्याला नाकबूल करून चालणार नाही. आज पी बी पाटील साहेबांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं पद्माकर पाटील यांनी आपणा सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं, आठवणीनं आम्हा सगळ्यांना बोलवलं, याबद्दल पद्माकर पाटील साहेबांचे मी मनपूर्वक आभार मानेन. आणि मला खात्री आहे की या भागातल्या सगळ्याच विकासाच्या कामाला पी बी पाटील साहेबांचा स्पर्श झालेला आहे. सुरुवात करताना त्यांनी पी बी पाटील साहेबांनी या भागाला ताकद दिलेली आहे. आणि म्हणून आपण सगळे फार मोठ्या संख्येनं आज पवार साहेब इथे येत आहेत म्हणून उपस्थित राहिला. आदरणीय पवार साहेबांनी आपणा सगळ्यांना एक वेगळं वेगळ्या झळाळीचं नेतृत्व आयुष्यभर दिलेलं आहे. त्यांचा या सर्व मान्यवर नेत्यांचा संबंध आलेला होता आणि म्हणून कणखरपणानं, स्वाभिमानानं राजकारण करण्याची भूमिका आणि प्रवृत्ती पवार साहेबांनी आजपर्यंत जोपासलेली आहे. आणि म्हणून आम्ही मगाशी अनेक गावातनं गाडी येत होती, त्यावेळी आया बहिणी सगळ्या रस्त्यानं दुतर्फा उभ्या राहून पवार साहेबांचं दर्शन घेण्यासाठी उभ्या होत्या. हे आयुष्यात कमवण्याचं काम पवार साहेबांनी फार मोठ्या प्रमाणात केलं. माणसांचा विश्वास हा पवार साहेबांच्यावर आहे आणि म्हणून मला खात्री आहे या भागातल्या प्रगतीसाठी PB Patil साहेबांनी आणि इथल्या भागातल्या सगळ्या मान्यवरांनी जे कार्य केलं त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, ते काम पुढं चालू राहण्यासाठी आज योग्य अशा नेत्यांना आपण इथं निमंत्रित केलं. आदरणीय पवार साहेब देखील आपल्या या कार्यक्रमाला उत्साहाने या ठिकाणी आले, याबद्दल मी आदरणीय पवार साहेबांचा आभार मानतो. या ठिकाणी माननीय पद्माकर पाटील यांना देखील मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद जयंतजी. यानंतर एक छोटंसं पुस्तक प्रकाशन होत आहे. श्री रमेश शांतीनाथ भिवरे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी मी विनंती करते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना. त्यांच्या शुभ हस्ते क्षेत्राणी शिवस्नुषा ताराराणी आणखी सिंदखेड राजा लखुजी राजे जाधवराव जीवनगाथा या दोन पुस्तकांचं इथं प्रकाशन संपन्न होत आहे. या पाठोपाठ जयसिंगपूर नगरपालिकेचे विजय मानगावे जयसिंगपूर नगरपालिकेच्या तर्फे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सत्कार करत आहेत. मी विनंती करते विजय मानगावे यांना की त्यांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सत्कार करावा जयसिंगपूर नगरपालिकेतर्फे.
आता यानंतर आदरणीय पवार साहेब मार्गदर्शन करतील.
मी विनंती करते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं. लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो, कित्येक कळप शोधल्यावर एखादा कस्तुरी मृग सापडतो, तसंच हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती आपल्या समोर येतो. तसंच हे नेतृत्व, तसंच हे व्यक्तिमत्व माननीय शरदचंद्रजी पवार साहेब.
आजच्या या कार्यक्रमाचे आणि या भागातल्या विधानसभेचे सभासद राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, संसदेचे आमचे सहकारी धनंजय माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील, सहकारी चळवळीमध्ये ज्यांचं अतिशय मोठं योगदान आहे ते आपल्या सगळ्यांचे सहकारी गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, माजी आमदार आवळे, kolhapur विधान परिषदेचे सभासद सतीश उर्फ बंटी पाटील, व्यासपीठाचे मान्यवर जसे व्ही. व्ही. पाटील, अनेक संस्थेचे पदाधिकारी, बंधू भगिनींनो, आज व्ही. व्ही. पाटलांचं स्मरण करण्याच्यासाठी तुम्ही काही कार्यक्रम हातामध्ये घेतला, त्यांची आठवण कायमची राहावी यासाठी तुम्ही काही नवीन संकल्पना हातामध्ये घेतल्या. हा कार्यक्रम एका थोर स्वातंत्र्य सैनिकाचा, सहकारी चळवळीमध्ये यांचं प्रचंड योगदान आहे आणि सार्वजनिक जीवनामध्ये महात्मा गांधींच्या विचारानं त्या कालखंडामध्ये 2-3 फेऱ्या त्यांनी सर्वस्व देशाच्यासाठी वाहिलं, अशा एका व्यक्तिमत्वाचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मी गेलो नाही याच्यात माझा दोष, पण या लोकांच्यावर काम करायची संधी मिळाली हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं भाग्य होतं. याचं प्रत्येक व्यक्तीने प्रचंड योगदान या देशाच्यासाठी दिलं. यशवंतराव चव्हाण त्यांच्याबद्दल काय सांगायचं, आज देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेल्याच्या नंतर देशाच्या संरक्षणाचा विषय असो, परदेशामध्ये गेल्याच्या नंतर आपली एम्बॅसी जी आहे आणि त्या एम्बॅसीमध्ये चक्कर टाकल्याच्या नंतर तिथं जो काही इतिहास लिहून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये देशाचे परराष्ट्रमंत्री म्हणून चव्हाण साहेबांचं योगदान याची नोंद त्या ठिकाणी होते. देशाच्या संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी मी सुद्धा काही वर्ष सांभाळली. अगदी सियाचीनमध्ये तुम्ही गेलात, काश्मीरच्या टोकाच्या गावात तुम्ही गेलात, कष्टकरी माणसाच्या हिताच्यासाठी जी त्याच्या रक्षणाच्यासाठी कार्यक्रम घेतले ते सगळे बघितल्याच्या नंतर तिथं कुठं ना कुठेतरी यशवंतराव चव्हाणांचं नाव आणि योगदान हे आपल्याला बघायला मिळत असतं. तीच गोष्ट वसंतदादांची आहे, तीच गोष्ट वि. स. फागेंची आहे, तीच गोष्ट रत्नाप्पा कुंभारांची आहे. भाग वेगळे असते, कुणी देश पातळीवर असेल, कुणी राज्य पातळी असेल, कुणी जिल्हा पातळी असेल, पण योगदान हे देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी होतं आणि त्यासाठी त्यांनी धारा काढल्या, कष्ट केले, तुरुंगवास पत्करला, घरादाराचा कधी विचार केला नाही.
दोन्ही पण हाताने पाठवते, स्वतःच बोलते, लाईव्ह चालू होणार आहे, स्वतःच बोलते.
अशा लोकांच्या जिल्हा आणि तालुका पातळीवर काम करणारे जे अनेक लोक आहेत त्यांची जर मालिका आपण बघितली तर तुम्ही या जिल्ह्यात आल्याच्या नंतर पी.
अरे, हे मी पाठवलं मेसेज. हे मी पाठवलं मेसेज आहे. दुसरा करूया म्हणजे या.
बी. पाटील यांच्या नावाशिवाय ती मालिका पूर्ण होत नाही. आणि त्याच्यासाठीच आज आपण निमशेगावला त्यांच्या स्मारकाच्यासाठी अतिशय आनंदाने उपस्थित आलो.
चालेल.
पी. बी. पाटील यांनी आयुष्याचा बराच काळ स्वातंत्र्याच्या काळात स्वातंत्र्यासाठी घालवला. गांधीजींच्या विचाराचा स्वीकार त्यांनी केला.
तुझं लाईव्ह चालू असतंय ना.
वि. स. फागे यांचा आणि त्यांचा घनिष्ठ संबंध होता.
चालू करू पूर्ण आवाज कमी.
रत्नाफांनांचे ते ज्येष्ठ सहकारी होते आणि हे सगळं स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये त्यांनी केलं.
आणि कोण कोण आले रे?
आणि स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर स्वातंत्र्य म्हणजे काय, स्वातंत्र्याचा अर्थ काय, हा सामान्य माणसाच्या जीवनात यायचा असेल तर विकास आणि प्रगती यांना दुर्लक्षित धरून चालणार नाही.
हे होय.
हा एक नवीन स्वातंत्र्याच्या नंतरचा एक कर्तृत्ववान पिढीचा वर्ग हा देशात तयार झाला.
लोकमत चॅनल लोकमत थांब थांब, लोकमत इथेच आहे की
त्याच्यामध्ये पी. बी. पाटील होते, रत्नाप्पा होते. पी. बी. पाटलांनी मी आत्ताच सांगितलं की त्यांनी फागेंच्याबरोबर आयुष्याचा काही भाग घालवला आणि त्याच्याबरोबर अधिक कालखंड त्यांचा रत्नाप्पांच्यावर त्या काळामध्ये होता.
मुलगी काय काका
रत्नाप्पा आणि मी स्वतः एका मंत्रिमंडळात होतो आणि अनेकदा आम्ही बघायचो त्यांच्याकडं सिव्हिल सप्लायचं एक खातं होतं, नागरी पुरवठा आणि काहीतरी. पण त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांच्या कुठल्याही विषयाच्या संबंधीचा कुठलाही प्रश्न उपस्थित केला तर त्याची सखोल माहिती ही अण्णांना असायची आणि अण्णा ते आपलं एकंदर स्थान मंत्रिमंडळाचं आपल्या कर्तृत्वानं आणि कामानं मजबूत करायचे.
फक्त ह्या साईडला त्याला आरक्षण पूर्ण दिसते म्हणून सांगते.
आणि त्या अण्णांचे जे संबंधी होते, त्यांचे जे साथीदार होते, त्याच्यामध्ये श्रीवींचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. हा तुमचा सगळा परिसर जो आहे आणि अनेक मोठी माणसं तयार केली. स्वातंत्र्याच्या नंतर विकासाच्या कामाला प्रोत्साहन द्यायला अनेकांना त्यांनी प्रोत्साहित केले. गणपतराव पाटील या ठिकाणी त्यांच्या वडिलांचं योगदान आपण विसरू शकत नाही. आज या ठिकाणी यड्रावकर आहेत, त्यांच्या वडिलांचं योगदान आपण विसरू शकत नाही. आणि खरंच त्याच्या पाठीवर आणखी एक शक्ती विशेषतः इचलकरंजी आणि त्या भागामध्ये होती, त्यांचं नाव दत्ताजीराव कदम. दत्ताजीराव कदमांनी अनेक माणसं तयार केली, विकासाच्या कामाला प्रोत्साहित केली, कुणाच्याही संकटाच्या काळामध्ये मजबूतीनं ते साथ आले. कधी कधी मला गंमत वाटते की इचलकरंजी हा सगळा परिसर सामाजिकदृष्ट्या एका वेगळ्या वर्गाचा आणि या सगळ्या वर्गाने दत्ताजीरावला आपलं नेतं मानलं, ही गोष्ट साधी सुधी नाही. त्या माणसामध्ये प्रचंड कर्तृत्व असल्याशिवाय आणि समाजासाठी काम करण्याचं त्यांनी योगदान हे दिल्याशिवाय हे होऊ शकत नाही. अशी कर्तृत्ववान माणसं या ठिकाणी अनेक जन्माला आली. PV आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे तुरुंगात होते, अनेक संस्थेमध्ये काम करत होते. स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या जीवनात यावा यासाठी कुठं शिक्षण संस्था असेल, राष्ट्रसेवा दल असेल, प्रजा परिषदेमध्ये काम करायचं असेल, अनेक सहकारी संस्थांची उभारणी असेल, या प्रत्येक गोष्टीत त्यांनी लक्ष दिले. तुमची जिल्ह्याची बँक ही त्या काळामध्ये अतिशय महत्त्वाची आणि शक्तिशाली बँक होती आणि त्या बँकेचे PV 15 वर्षे अध्यक्ष होते. इतके वर्ष त्या बँकेचं आणि kolhapur मध्ये 15 वर्ष जिल्हा बँकेसारख्या संस्थेवर अध्यक्षपद टिकवलं आणि लोकांनी ते मान्य करणं ही काही साधी गोष्ट नाही. मी दोनच माणसं पाहिली, एक PV आणि एक चव्हाण होते याचे, V K Chavan, V K Chavan Chandgad. ही लोक, या लोकांनी त्या बँकेमध्ये आपला ठसा हा कर्तृत्वानं हा निर्माण केलेला होता.
आपण आपलं ट्राय करायला केलंय.
त्याच्यामध्ये PVंचं नावही घ्यावं लागेल.
मला काय माहित नाही शेअर कसं करायचं.
PVंचं एक आणखी वैशिष्ट्य होतं, सहकारी संस्था चांगल्या चालवल्या, स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घेतला, पण हे सगळं करत असताना या गृहस्थांनी चित्रपटाला गाणी न पटकथा हे लिहायचं काम केलं.
आता त्याला ते तर धनोड्याला माहित असेल, त्या पत्रकारला बी माहित असेल. पत्रकार नाही आहे, काय मोबाईल एडिटर आहे. भूक
आता साधारणतः आम्ही राजकारणातले लोक आम्ही चित्रपटात सहभागी होत नाही. चित्रपटात तिथे चमत्कारिक लोक वागतात तसं आम्ही वागतो, लोक त्याची टिंगल करतात, पण स्वतः चित्रपटाचं बोलपटाचं लिखाण लिहिणं, त्याची गाणी लिहिणं, त्याची कथा लोकांच्या समोर मांडणं ही काही चांगल्या गोष्टी, ही काही साधी गोष्ट नाही. आणि ती पिढीने त्या काळामध्ये केलेली होती. त्यांनी वृत्तपत्रामध्ये सुद्धा संपादक म्हणून काम केलं. असा बहुआसामी व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा आज या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. शिक्षण संस्था ही एक अनेकांत एज्युकेशन संस्था. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी ज्या ठिकाणून अनेक वर्ष विधिमंडळात गेलो त्या गावामध्ये कॉलेज नव्हतं आणि बारामतीचं पहिलं कॉलेज अनेकांत एज्युकेशन सोसायटीने बारामतीला येऊन काढलं.
ते मच्छी त्यांची बातमी लावली नाही होय? तो त्यांची नाही. मोठे मला बोलताय तुम्हाला लई सोडलेलं बातमी लावायला तुम्ही.
आज त्या ठिकाणी 8,000 विद्यार्थी शिकतात.
का लावली नाही?
दुसऱ्या वर्षी मी मग कॉलेज काढलं, संस्था काढली. पण मला ही गोष्ट मान्य करावं लागेल की मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व अनेक वर्ष केलं की त्या कॉलेजचा शुभारंभ व्ही.
ते मराठा सपोर्ट करतो.
व्ही. पाटील आणि त्यांच्या सहकार्याने अनेकांत एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत बारामतीमध्ये केलं आणि एक लौकिक येणारं आज महाविद्यालय त्या ठिकाणी उभं केलं.
मराठा आरक्षणाला सपोर्ट केला मराठा काका काय लय भरोसा काका.
आणि म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच की शिक्षण क्षेत्र असो, सहकारी क्षेत्र असो, स्वातंत्र्याची चळवळ असो, कलेचं क्षेत्र असो, या विविध क्षेत्रामध्ये आपलं योगदान देण्याच्या संबंधीची दृष्टी आणि कर्तृत्व या व्यक्तींच्यामध्ये होती. आणि म्हणून त्या व्यक्तीचं या ठिकाणी तुम्ही सन्मान करता, आठवण करता, याबद्दल तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देते.
यांचा फोन येतो तुला? होय, आलाय ना, मला पण येतोय.
मी आत्ता सहजच विचारत होतो यड्रावकरांना की अण्णांच्या स्मारकाचं तुम्ही काय करता?
काय काम आणि मी उचलला की मम्मीला आणि शिवण्याला सारखं कॉल करून सांगतो त्याला फोन उचलला.
त्यांनी सांगितलं की सरकारने 5 कोटी रुपये द्यायचा निकाल घेतला.
मी उचलतच नाही.
मी म्हणलं
सकाळी सकाळी केलेलं मी पण नाही लय बडबडते.
जे स्मारक आहे त्याचं एकंदर इस्टिमेट किती आहे? त्यांनी सांगितलं 20-22 कोटी आहे.
बंदच होत नाही माझं.
मी म्हणलं बाकी सरकार त्याच्या हळूहळू करू.
शेवटी काय तर कसं करायचं बंद पडायला.
अण्णांनी उभं आयुष्य त्या भागात दिलं. अण्णांनी पंचगंगेसारखा जो कारखाना उभा राहिला, ठीक आहे, सरकारने काय करावं याच्यात माझ्या मनात शंका नाही, पण पंचगंगा त्याची स्थापना अण्णांनी केली असेल तर त्यांना 2-4 रुपये त्या ठिकाणी अण्णांच्या स्मारकासाठी दिले तर काही चुकणार नाही, काही तुमच्या खिशातनं फार जाणार नाही.
अगं हळूच पडेल
पण ज्यांनी आपल्यासाठी काम केलं, त्यांनी ज्यांनी आपल्या जीवनात अर्थकारण सुधारण्याच्या दृष्टीनं कारवाई केली, अशांच्यासाठी काही ना काहीतरी करण्याची तयारी ही समाजाने सुद्धा केली पाहिजे.
फक्त आपण काय जरा पण मागं बघितलं की सगळं लक्ष बंद
सरकार आपलं काम करेल आणि आपणही करू.
आपण हुशार आहे.
इथली पाण्याची योजना असो, इथल्या पॉवरलूमच्या योजना असो, इथल्या साखर कारखान्याच्या योजना असो, आज हा सगळा भाग हा हिरवागार दिसतोय.
सगळे ऐकायला कॅमेरा सगळं म्हणजे पडेल
त्याच्या पाठीमागं अण्णांचे तर कष्ट होते, त्यांचं योगदान होतंच आणि त्यामुळे असं योगदान करणाऱ्यांना आम्ही सुद्धा त्यांचं स्मरण ठेवतो.
झोपलंच नाही तरी पडेल.
ही भूमिका आणि ती भूमिका घेण्याचं औदार्य हे आपण सगळ्यांनी ठेवावं आणि तुम्ही त्याचा विचार करावा अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. इव्हेंटच्या संबंधी हा सोहळा आयोजित केला, त्याला अगत्याने निमंत्रित केलं, त्याबद्दल निमशिरगावच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द सोडतो.